Hello friends, welcome to my YouTube channel. Maharashtra शिक्षक पात्रता परीक्षा 2025 पेपर नंबर 1 आणि 2, विषय आहे सामाजिक शास्त्र. सामाजिक शास्त्र या विषयामध्ये आपण अतिशय महत्त्वाच्या प्रश्नांच्या उत्तरांचा आढावा घेणार आहोत. फ्रेंड्स, माझ्या यूट्यूब चॅनलमधील व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. आणि जास्त वेळ न घालवता आपण सुरुवात करूया प्रश्नांची. प्रश्न पहिला बघा, भारताच्या फाळणीनंतर संविधान सभेची स्थापना डॅश डॅश इतकी झाली. अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे फ्रेंड्स. प्रश्न बघा, भारताच्या फाळणीनंतर संविधान सभेची स्थापना डॅश डॅश इतकी झाली. तर त्यासाठी पर्याय दिले आहेत. पर्याय नंबर 1 229, पर्याय नंबर 2 299, पर्याय नंबर 3 70 आणि पर्याय नंबर 4 389. फ्रेंड्स, प्रश्न पुन्हा एकदा ऐका, भारताच्या फाळणीनंतर संविधान सभेची स्थापना डॅश डॅश इतकी झाली. तर त्याचं उत्तर आहे पर्याय नंबर 2 299. भारताच्या फाळणीनंतर संविधान सभेची स्थापना 299 इतकी झाली. प्रश्न पुढचा बघूया. फ्रेंड्स, जर तुम्हाला या प्रश्नांची उत्तरे येत असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. प्रश्न पुढचा बघूया. राज्यसभेची निवडणूक लढवणाऱ्या व्यक्तीने वयाची डॅश डॅश वर्ष पूर्ण केलेली असणे गरजेचे आहे. अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे फ्रेंड्स. राज्यसभेची निवडणूक लढवणाऱ्या व्यक्तीने वयाची डॅश डॅश वर्ष पूर्ण केलेली असणे गरजेचे आहे. तर त्याचे पर्याय दिले आहेत. पर्याय नंबर 1 18, पर्याय नंबर 2 21, पर्याय नंबर 3 25, पर्याय नंबर 4 30. फ्रेंड्स, प्रश्न पुन्हा एकदा ऐका आणि जर या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला येत असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. प्रश्न पुन्हा एकदा ऐका, राज्यसभेची निवडणूक लढवणाऱ्या व्यक्तीने वयाचे डॅश डॅश वर्ष पूर्ण केलेली असणे गरजेचे आहे. तर त्याचं उत्तर आहे पर्याय नंबर 4 30. राज्यसभेची निवडणूक लढवणाऱ्या व्यक्तीने वयाची 30 वर्ष पूर्ण करणे गरजेचे आहे. प्रश्न पुढचा बघा, पंचायत समितीच्या सभापतीची व उपसभापतीची मुदत डॅश डॅश वर्षाची असते. अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे फ्रेंड्स. पंचायत समितीच्या सभापतीची व उपसभापतीची निवड डॅश डॅश वर्षाची असते. त्यासाठी पर्याय दिले आहेत. पर्याय नंबर 1 2.5, पर्याय नंबर 2 3, पर्याय नंबर 3 5, पर्याय नंबर 4 2. प्रश्न पुन्हा एकदा ऐका, पंचायत समितीच्या सभापतीची व उपसभापतीची मुदत डॅश डॅश वर्षाची असते. तर त्याचं उत्तर आहे पर्याय नंबर 1 2.5. पंचायत समितीच्या सभापतीची व उपसभापतीची मुदत 2.5 वर्ष, पर्याय नंबर 1 2.5 वर्षाची असते. प्रश्न पुढचा बघा, गोवा महाराष्ट्राचा भाग व्हावा की वेगळा व्हावा हे ठरवण्यासाठी डॅश डॅश हा मार्ग अवलंबिला गेला. अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे फ्रेंड्स. प्रश्न पुन्हा एकदा ऐका, गोवा महाराष्ट्राचा भाग व्हावा की वेगळा व्हावा हे ठरवण्यासाठी डॅश डॅश हा मार्ग अवलंबिला गेला. त्यासाठी पर्याय दिले आहेत. पर्याय नंबर 1 प्रत्यावरण, पर्याय नंबर 2 जनउपक्रम, पर्याय नंबर 3 सार्वमत, पर्याय नंबर 4 जनपृच्छा. प्रश्न पुन्हा एकदा ऐका फ्रेंड्स, जर या प्रश्नाचं उत्तर येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. प्रश्न पुन्हा एकदा ऐका. गोवा महाराष्ट्राचा भाग व्हावा की वेगळा राहावा हे ठरवण्यासाठी डॅश डॅश हा मार्ग अवलंबविला गेला. त्यासाठी त्याचं उत्तर आहे पर्याय नंबर 3 सार्वमत. गोवा महाराष्ट्राचा भाग व्हावा की वेगळा राहावा हे ठरवण्यासाठी सार्वमत हा मार्ग अवलंबविला गेला. प्रश्न पुढचा बघा. अमेरिकेच्या मूळ राज्यघटनेचे संविधान, अमेरिकेच्या मूळ राज्यघटनेत संविधानकर्त्यांनी डॅश डॅश नमूद केले नव्हते. अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे फ्रेंड्स. अमेरिकेच्या मूळ राज्यघटनेत संविधानकर्त्यांनी डॅश डॅश नमूद केले नव्हते. त्यासाठी पर्याय दिले आहेत. पर्याय नंबर 1 हक्क, पर्याय नंबर 2 कर्तव्य, पर्याय नंबर 3 जबाबदाऱ्या, पर्याय नंबर 4 बंधने. प्रश्न पुन्हा एकदा ऐका. अमेरिकेच्या मूळ राज्यघटनेत संविधानकर्त्यांनी डॅश डॅश नमूद केले नव्हते. त्यासाठी त्याचं उत्तर आहे पर्याय नंबर 1 हक्क. बघा, अमेरिकेच्या मूळ राज्यघटनेत संविधानकर्त्यांनी हक्क नमूद केले नव्हते. प्रश्न पुढचा बघा. महाराष्ट्राचा सध्या जिल्हा परिषदा, महाराष्ट्रात सध्या जिल्हा परिषदा डॅश डॅश एवढ्या आहेत. महाराष्ट्रात सध्या डॅश डॅश जिल्हा परिषदा आहेत. त्यासाठी पर्याय दिले आहेत. पर्याय नंबर 1 33, पर्याय नंबर 2 34, पर्याय नंबर 3 35 आणि पर्याय नंबर 4 36. अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे फ्रेंड्स. महाराष्ट्रात सध्या डॅश डॅश जिल्हा परिषदा आहेत. प्रश्न पुन्हा एकदा ऐका फ्रेंड्स, जर या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला येत असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. प्रश्न पुन्हा एकदा ऐका. महाराष्ट्रात सध्या डॅश डॅश जिल्हा परिषदा आहेत. त्यासाठी पर्याय दिले आहेत आणि त्या पर्यायापैकी त्याचं उत्तर आहे पर्याय नंबर 2 34. महाराष्ट्रात सध्या 34 जिल्हा परिषदा आहेत. अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. महाराष्ट्रात सध्या 34 जिल्हा परिषदा आहेत. फ्रेंड्स, जर माझ्या यूट्यूब चॅनलमधील व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद फ्रेंड्स.